राष्ट्रवादीच्या गायत्री शिंगणे ज्या आहेत, राजेंद्र शिंगणेंच्या पुतणी आहेत, ते देखील या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार कडून तिकीट मागताय. गेल्या काळात शक्ती प्रदर्शन देखील केलं त्यांनी.
आम्हाला त्या माझ्या ताईबद्दल, त्या मुलीबद्दल आम्हाला स्वाभिमान आहे. आमची ती भगिनी आहे, आमची मुलगी आहे. परंतु आमच्या महाविकास आघाडीमध्ये जे ठरेल, जर उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिला तर आम्ही काम करू, परंतु एक गोष्ट आम्ही बाहेरचा उमेदवार स्वीकारणार नाही, इतकं तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, एक लक्षात ठेवा.
आता तुम्ही बघा, यांच्यातच मेळ नाही.
आणि विकास विकास नाही, विकास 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 काय विकास, विकास कशाला म्हणतात? विकास हे काम, रस्त्याचे कामं केले, गटाराचे कामं केले, नाल्याचे कामं केले म्हणून विकास होत नाही. स्थानिक लोकांना रोजगार मिळावा, स्थानिक लोकांना दोन पैसे मिळावे म्हणून विकास हवा आहे. आज समृद्धी याला काय उपयोग आम्हाला त्याचा? आज नवनगर करणार आहे, काय उपयोग आम्हाला त्याचा?
महाविकास आघाडीत मेळ नाही, यांच्यात मेळ नाही, यांच्याकडे उमेदवार नाही, आयात उमेदवार घेणार आहे ते.
कोण येणार आहे इथं? कुणाकडे पैसे? पैसा खिशात असल्याशिवाय, पैसा खिशात असल्याशिवाय माणूस या जगात जगू शकत नाही.
या ठिकाणी आपण आणखी सर्वसामान्यांचा एक प्रश्न घेऊयात. मला सांगा की काय काय नेमकी भूमिका आहे? ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे की महायुतीमध्ये सुद्धा बेबनाव आहे, तोच बेबनाव महाविकास आघाडीमध्ये देखील पाहायला मिळतोय.
पक्षापेक्षा कोणी श्रेष्ठ नसतं. पक्ष हा महत्वाचा असतो. ज्यांना पक्षाचे ध्येय धोरण आणि विचारधारा कळत नसेल त्यांनी त्यांचा विचार करावा. आणि पक्ष जो तिकीट देईल महाविकास आघाडीचा चेहरा उमेदवार म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब, सोनिया गांधी आणि आमचे उद्धवजी ठाकरे यांचा जो उमेदवार राहील तो महाविकास आघाडीचा उमेदवार 30,000 लोकांनी निवडून येईल.
आम्ही त्यांचं काम करू. उद्धव साहेब ठाकरे.
महाविकास आघाडीने जर उमेदवार दिला तर तो स्वीकारला जाईल अशी भूमिका घेतली जाते. एक महत्वाचा प्रश्न दिसतो असा की राजेंद्र शिंगणे साहेब गेल्या 25 वर्षापासून विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार सिंदखेड राजामध्ये, त्यांचीच पुतणी जी आहे गायत्री शिंगणे उमेदवारी मागते शरदचंद्र पवार गटाकडे. नेमकं आमदारकी घरात ठेवायचा असा प्लॅन दिसतो, असा आरोप होतोय.
नाही, आमदारकी घरात राहणार नाही. यामध्ये शरद पवारजी काही काही निर्णय घेऊन सनी चांगलाच उमेदवार या ठिकाणी देणार आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आणि एक दुसरा विकासाचा मुद्दा शेतकऱ्याच्या बाबतीत सांगायचा आहे की या महायुती सरकारनं शेतकऱ्यांचे 2 वर्षापासून ठिबकचे अनुदान दिले नाही, तुषारचे अनुदान दिले नाही, अवजाराचे अनुदान दिले नाही. 2 वर्षापासून पीक विमा पण दिला नाही. 90 ते 80% शेतकऱ्याचे पीक विमा अर्जच रद्द करून टाकलेले आहे. आणि दुसरा एक मुद्दा आहे, हे जे म्हणते लाडकी बहीण, अर्थसंकल्पात कुठंच लाडक्या बहिणीची तरतूद नाहीये. आणि हा लाडक्या बहिणीचा पैसा सरकारनं या विकासासाठी या लाडक्या बहिणीसाठी वापरलेला आहे. त्यामुळं आज शेतकऱ्यांचे अनुदान रखडलेले आहे, घरकुलांचे अनुदान रखडलेले आहे.
निश्चितच आहे, तिजोरीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पैसा नाहीये सांगितलं जात आहे. अनेक योजना लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी थांबवलेल्या आहेत. मुद्दा खरा आहे, कितपत योग्य वाटतंय लाडक्या बहिणीला पैसा जो दिला जातोय तो निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिला जातो का?
बिलकुल नाही साहेब, बिलकुल नाही. एकही यांनी हे ठरवलेलं नाही, म्हणजे पूर्ण आहे. आता मी सांगतो, माझ्याहून सांगतो, आज तुम्ही म्हणता विकास झाला नाही. मी इथला नगरसेवक, माजी नगरसेवक, मला 11 कोटी प्रभाग क्रमांक 3 म्हणजे 11 कोटी साहेबांना दिले, एकल्याला 11 कोटी रुपये. प्रभाग क्रमांक 3 म्हणजे 11 कोटीचा विकास आम्ही केला आणि तुम्ही म्हणता विकास नाही. कसा विकास नाही?
शेतकऱ्यांच्या मुद्दा
शेतकऱ्याच्या मुद्द्याकरता मी तुम्हाला पहिलाच प्रश्न सांगितला साहेब, मी पहिल्यांदा सांगितलं साहेब, 5 वर्ष बँकेकरता, शेतकऱ्याच्या बँकेकरता 5 वर्ष साहेब थांबले. साहेब भुकेले नाही, आमदारकीच्या भुकेले नाही साहेब, शेतकऱ्याकरता पैदा होले, शेतकऱ्याकरता.
4000 लोक शेतकऱ्याचं अनुदान मिळणारे असे 4000 लोक असे आहेत साहेब, 4000 लोक असे आहेत की ज्यांचे वडील, ज्यांचे भाऊ वारलेले आहे, त्या भावाचे पैसे मिळण्यासाठी या तहसीलमध्ये चकरा मारतात. 4000 लोकांचे अनुदान थकलेलं आहे. कोणी कुत्रा त्यांना वाली नाही, कोणी विचारत नाही. 4000 आणि लाडक्या बहिणीचे पैसे देण्यासाठी यांनी ठेकेदाराचे पैसे गुंतवले, विविध योजनाचे पैसे. हे अलिखित आहे, हे सिद्ध आहे, बिलकुल नाही.
ही जळजळ आहे यांची, यांच्या पायाखालची वाळू
आणि
लाडक्या बहिणीचे पैसे देण्यासाठी अनेक योजना रखडलेल्या आहेत.
सरकलेली.
मला सांगा, लाडक्या बहिणीसाठी पैसे आहेत, इतर योजना का राबवल्या जात नाहीये? पैसा सरकारकडे नाहीये असं सरकार सांगतंय.
आमचे शिंगणे साहेब कृषी मंत्र्याची बैठक लावली या मतदारसंघासाठी, या जिल्ह्यासाठी प्रत्येक मुख्यमंत्र्याची बैठक लावली आणि आणि तो पैसा वितरित केला.
उद्या सुद्धा बैठक आहे.
तो पैसा इथं अडकत असताना, एक मिनिट, तो पैसा अडकत असताना केवायसी मुळे, नाही नाही नाही, तुम्ही सगळं खोटं बोलता. केवायसी मुळे लाडकी बहिणाचं केवायसी मुळे पैसा रुकेले. बिलकुल तुम्ही खोटं बोलता. आमचा शिंगणे साहेब एक रुपया घेतला का सांगा?
गावामध्ये जाऊन आढावा घेण्याची मागणी केली जाते. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, काय नेमके ज्या पद्धतीने दावे केले जातात कितपत दाव्यामध्ये तथ्य आहे?
या दाव्यामध्ये 100% हे खोटं आहे, खोटं बोला रेटून बोला असं हे आज बोलतायत. आणि 25 वर्षापासून मंत्री होते, तर मंत्री असताना कुठली MIDC, कुठलं कॉलेज, अरे बंद पडलेले कारखाने यांनी चालू केले नाही, ते विक्रीच काढले. ही सुतगीने विक्रीच काढली, सैनिकी शाळा आणि तेल घोटाळा पण मोठा आहे इथं. इथं फॅक्टरी पण सोयाबीनची, तिथं किमान 2100 रुपये 2100 रुपये घेतले त्यांनी प्रत्येक कॅन्डिडेटून शेतकऱ्याकडून. ते खायच्या तेलाचे पण सुद्धा भाव वाढले.
खायच्या तेलाचे भाव वाढले. रोजचे.
कुठल्याही प्रकारचं यांच्या बोलण्यामध्ये तथ्य नाहीये.
खायचे तेलाचे भाव वाढलेले आहेत. अनेक प्रश्न आहेत सर्वसामान्य प्रश्न ऐकू द्या.
प्रश्न असा आहे, यांनी सांगितलं लाडकी बहीणला आम्ही 1500 रुपये दर महिन्याला देतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं तिजोरीमध्ये उंदरं खेळायचे ठेवले, फक्त फक्त उंदराच्या लेंड्या राहिलेल्या आहे. 7,90,000 कोटी रुपये आज रोजी महाराष्ट्र सरकारवर कर्ज आहे आणि हे योजना देऊन राहिले फुकटच्या.
सरकारवर कर्ज. आणखी काही प्रश्न घेऊयात. मला काय काय नेमके प्रश्न आहेत तुमचे? सर, तुम्ही खुश आहात विद्यमान आमदार राजेंद्र शिंगणे यांच्यापासून किंवा आणखी नवीन चेहरा तुम्हाला हवाय का? चेहरा कोण हवा आणि मुद्दे काय असतील ते सांगा.
नवीन मुळात चेहरा पाहिजे आम्हाला, परंतु या ठिकाणी विरोधी गटाला सर्वांनाच विनंती, या ठिकाणी नगरपालिका क्षेत्रात शेतकऱ्याची सिंचनाची व्यवस्था का होत नाही, याच्यावर का बोलत नाही कोणी? 15 जुलै 2015ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना नगरपालिका राज्यामध्ये 116, 241 आणि अशा नगरपंचायत मिळून ही आकडेवारी आहे. याच्यात शेतकऱ्यांना सिंचन व्यवस्थाच नाही, अनुदानावर विहिरीचं अनुदान नाही. हे परिपत्रक आहे, कोणाला बोलायचं असेल तर बोला, हा कोणाला बोलायचं असेल तर बोला या विषयावर. शेतकऱ्याचं सरकार नाहीये, कोणत्या ना कोणत्या अटीमध्ये, कोणत्या ना कोणत्या अटीमध्ये हे गाळून टाकतात शेतकऱ्याला. आज 79,000 कोटी रुपये मराठवाडा सिंचनासाठी दिले, त्याचे व्यवस्थापन कसं केलं यांनी? शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला विहिरी नाही त्यांचं सिंचन कसं करणार? 31,000 कोटी रुपये दिले त्यांनी. हे फक्त काही नाही, ठेकेदाराचे आणि कार्यकर्त्याचे पोट भरण्याचं साधन केलं यांनी.
अत्यंत गंभीर मुद्दा जो आहे सर्वसामान्य नागरिकांनी हात घातलेला आहे. ज्या पद्धतीने आरोप केला जातोय की सरकार पैसा खर्च करताना नियोजनबद्ध पद्धतीने खर्च करत नाहीये, लाडक्या बहिणीवर खर्च करताना इतर योजनांचं काय, ठेकेदारी पद्धत जास्त फोफावल्याचा देखील आरोप होत आहे.
हा आरोप करणे आहे सर्व खोटा आहे. सिंचनाची व्यवस्था आज सिंदखेड राजाला 10 वर्ष अगोदर पाणी सुद्धा नव्हतं प्यायला, 15 दिवसाला पाणी सुटायचं, आज ते तिसऱ्या दिवशी पाणी सुटतं. आणि शेतीला पाणी आणण्यासाठी सुद्धा शिंदे साहेबांना ती उंची वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले, पण ते उंची वाढवून सुद्धा ते काम भागत नाही, म्हणून ते ठप्प झालं. नाही तर हा सुद्धा उजवा कालवा होता, नशिराबादवर पाणी सोडायचा, तो संपला. आणि हे म्हणते ना आमचे ठिबकचे पैसे दिले नाही दुकानदारांना, आणि ह्या जे एजंट लोक आहेत त्या आहे ना त्या सिंचन मध्ये एवढा भ्रष्टाचार केला की त्या शेती कृषी अधिकारी असे 4 लोक घरी गेले.
नक्कीच हे मुद्दे लक्षात आलेले आहे आणि या सध्याच्या घडीला वेळ संपत चाललेली आहे आणि महत्वाचा मुद्दा जो आहे तो आपण चर्चा करूया. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना या ठिकाणी होतो का? मात्र असं होत असताना राजेंद्र शिंगणे साहेबांना पाहून आम्ही मतदान या ठिकाणी करणारे म्हणणारे गट आहे. त्याच वेळी महायुतीमधून भाजप गटाकडून याला विरोध केला जातोय. महायुतीमधून जर काही उमेदवार येत असेल तरच आम्ही त्यांचं काम करतो. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून, शिवसेनेकडून, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाकडून उमेदवारी मागितली जाते. मात्र राष्ट्रवादीला जर काही सीट सुटली तर त्यांचं काम केलं जाणार नाही असा सुद्धा म्हणणारा एक गट आहे. त्यामुळे नेमकं Sindkhed Raja मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीचे मुद्दे काय असतील ते आपण थोडक्यात जाणून घेऊया.
आम्ही करतो
अत्यंत थोडक्यामध्ये प्रत्येकाकडे येतोय.
हो, एक मिनिट
एक थोडक्यात मुद्दा सांगा की मुद्दा काय असेल निवडणुकीला सामोरं जाताना तुम्ही सांगा.
मी सांगतो, पण सर्वात पहिले तुम्हाला करेक्शन करतो. महाविकास आघाडीचं तिकीट आज गायत्री शिंदे मागतायत, आम्ही मागतोय. गायत्री शिंदे भेटलं आम्ही एक दिला ना सगळे तिथं काम करू. तुम्ही चुकीचं बोलताय.
बरं मग मुद्दे सांगा, आता मुद्दे सांगा.
मुद्दे सांगतो. सर्वात मोठा शेतकऱ्याचा मुद्दा आहे, कर्जमुक्तीचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर शेतकरी सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
सत्तेत आल्यानंतर काय कराल?
मी सांगतो ना, सत्य सांगतो.
सत्तेत आल्यानंतर
उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला कर्जमुक्ती केली, त्याच्यानंतर 12,000 रुपये क्विंटल आमचा कापूस गेला, सोयाबीन आमची 7,000 रुपये क्विंटल गेली. एवढं जर शेतकऱ्याला दिलं तर शेतकऱ्याला लाडकी बहीण द्यायची गरज नाही.
शेतकऱ्याचे मुद्दे आले, दुसरे मुद्दे काय आहेत? निवडणुकीत तोंडावर आहे.
पहिली गोष्ट 40 वर्षापासून जो मतदारसंघामध्ये जातीवाद चालू आहे तो पहिला आम्ही संपुष्टात आणणार. आणि दुसरी गोष्ट, ही निवडणूक एखाद्या व्यक्तीविरोधात न लढता ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढल्या जाईल.
विकासाचे मुद्दे, दोन मुद्दे सांगा, कुठले मुद्दे असतील?
एक KG to PG मोफत शिक्षण इथं झालं पाहिजे आणि कामगारांना कृषी महाविद्यालय, उपजिल्हा रुग्णालय आणि MIDC इथं आवश्यक आहे.
आरोग्य आणि शेतकऱ्यांच्या महाविद्यालयाचा प्रश्न आहे.
विकासाच्या ह्याच्यावर
काय नेमके मुद्दे आहेत थोडक्यात सांगा, दोन मुद्दे.
शेतकऱ्याचे महत्वाचे मुद्दे आहे, म्हणजे शेतकऱ्याचं 2 वर्षापासून रखडलेलं अनुदान हे दिले गेले पाहिजे. घरकुलाचे 2 वर्षापासून थकलेले पैसे हे पहिले दिले पाहिजे, तेव्हाच कुठं या सरकारला हे लोक मतदान करतील, नाही तर या सरकारला लोक मतदान करणार नाही, शेतकरी लगेच करणार नाही.
शेतकऱ्यांना अनुदान दिलं गेलं नाही आहे.
दोनच मुद्दे महत्वाचे, दोन महत्वाचे मुद्दे आहेत की इथल्या स्थानिक लोकांना, या तरुणांना इथे रोजगार मिळाला पाहिजे एक, आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे दोन विषय.
दोन मुद्दे सांगा, काय नेमके मुद्दे असतील निवडणुकीला सामोरं जाताना?
लाडक्या बहिणीचा विषय, ज्याला 1 लाख रुपये पगार आहे त्याच्या बायकोनी फॉर्म भरला, काय लाडक्या बहिणीचा फायदा?
यांच्या बायकांना आधी फॉर्म भरले,
काय यांच्या बायकोनी फॉर्म भरला, काय उपयोग आहे?
फॉर्म भरले.
आणि
दोन मुद्दे सांगा, दोन मुद्दे.
मतदारसंघामध्ये जे सहकार साखर कारखाना आहे आणि सूतगिरणी आहे आणि या मतदारसंघातील युवकांना काम देण्यासाठी निवडून आल्यानंतर आम्ही 100% या ठिकाणी ग्वाही देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की ते निश्चितपणे पूर्ण करू आणि येणाऱ्या निवडून आल्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री आल्यानंतर त्यांचं पहिलं काम असेल शेतकरी कर्जमुक्तीचं.
काय मुद्दे सांगा?
महाविकास आघाडीचा उमेदवार जर निवडून आला तर आम्ही ह्या मतदारसंघासाठी शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव देऊ आणि पश्चिम महाराष्ट्रासारखं सिंचन करू, एवढा आम्ही शब्द देतो.
सिंचन आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला जाईल. दोन मुद्दे काय आहे तुमच्याकडे महायुती म्हणून सामोरं जाताना कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढणार तुम्ही?
आम्ही पहिली गोष्ट विकासाच्या आतापर्यंत जो झालेला विकास आहे याच विकासाच्या मुद्द्यावर आमची या ठिकाणी निवडणूक राहणार आहे. पण मला दोन मुद्दे या ठिकाणी आवर्जून सांगायचे की महाविकास आघाडीची लाडकी बहिणीला या लोकांनी विरोध केलेला आहे. दुसरा मुद्दा सांगतो, दुसरा मुद्दा या गोरगरीब महिलांना आम्ही पैसे द्यायचा 1,500 रुपये महिना देतोय. आणि दुसरी या महिलांसाठी महाराष्ट्राला काळीमा फासवणारे काम महाविकास आघाडीला.
त्या अक्षय शिंदेला, त्या नराधमाला त्या महायुती सरकारने गोळ्यात टाकून ठोकलं, त्याला पाठिंबा या महाविकास आघाडीचा आहे. आम्ही सर्वात आधी त्या महाविकास आघाडीचा जाहीर निषेध करतो.
बलात्काराला पाठिंबा यायला दिला आणि लाडक्या बहिणीला विरोध यांनी केला आणि पैसे घ्यायला पहिले हे.
मत कशावर मागायचं सांगा?
मत आमच्या विकासावर आहे. आता विकास केला त्या विकासावर.
विकास करतात शिंगणे साहेब, विकास करतात. अरे शिंगणे साहेब हाकून सगळ्यांनी हे जे बोलतात ना, या सगळ्यांनी शिंगणे साहेब हाकून सगळ्या ठेकेदाऱ्या सगळ्या सगळ्या जमा
हे सगळे शिंगणे साहेबांकडून घेतलेले.
ठेकेदार घेतलेला
या ठिकाणी.
आतापर्यंत पहिला प्रश्न हा विरोधकांकडे उमेदवार नाही, त्याला उमेदवार ठरवणं आहे. आमचा उमेदवार फायनल आहे, डॉक्टर सिंग नाही. महायुतीचा उमेदवार डॉक्टर सिंग नाही.
दोन मुद्दे सांगा, दोन मुद्दे, दोन मुद्दे काय असतील?
विकासाचा मुद्दा एक आणि जातीपातीला थारा देणारा न धारा देणारा नेता आहे.
या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण चर्चा ऐकून घेतली. विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे गेल्या 25 वर्षापासून आमदार आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संपूर्ण सामना रंगताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र या संपूर्ण निवडणुकीला सामोरं जात असताना भाजप महायुतीमध्ये राजेंद्र शिंगणेंना सहकार्य करेल का? त्याचबरोबर महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला नाहीये, निश्चित नसल्याचा आरोप जो आहे महायुतीकडून केला जातोय. त्यामुळे नेमकं या संपूर्ण प्रकरणात त्यांना कुठल्या प्रकारचा उमेदवार मिळतो आणि त्या उमेदवाराला महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष मदत करतील का, हा देखील महत्वाचा मुद्दा जो आहे या ठिकाणी. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडलेले आहेत आणि त्या दोन गट पडल्यानंतर सिंदखेड राजा मतदारसंघाचा विकास झाला का? दावा जो आहे.